काय मसर बाजरायचे ते काय? तुझ्या आईचा शहाणा तुझ्या आहे काय ह्याला काय शहाणपणा?
काय लगा
हा
ते दहीन वाट हलवा
बोलतोय?
जा रे जरा तू शहाणपणानं काय म्हणते बघ बर.
म्हणते.
अरे काय तुम्हाला एवढं कळ ना आला का?
हा ती दुसरंच काय तर म्हणते रे.
दुसरं म्हणते काय?
हा मग नाही तर काय तर.
थांबा जाऊन बघून येतो काय तर.
हा हा
तो पण नीट ऐक म्हणजे झालं. हा
हा थांबा.
व्यवस्थित बोल, बाया माणसाला वाईट बोल नकोस.
ए, अजिबात नाही.
हा
केसावर भांग देऊ का
ए दोन खेळ आहेत का रे?
कशाला
कॉलर टाईट राही नाही माझं का?
असं करूया का?
तुला? माझा भांग देऊ का?
नको नको, पिहू कॉल चिटकावू का गालाला?
ए
इल्डिंग करा की इल्डिंग.
ए यार काय लोखंडाचा शर्ट आहे काय?
अरे मग गाढवा ती शर्ट तसाच राहत असतो. जा त्यांना जरा बोल मोठेपणा.
थांबा बाय नमस्ते.
Hello mister, what is your name?
आणि एवढं कळत नाही का नाही
म्हणलं नाही का याला कळणार आहे.
आला का? साधं सोपं बोलती बाय, तुम्हाला लागा एवढं कळ ना.
काय म्हणते? काय म्हणली काय म्हणली?
बाय काय म्हणते माहिती आहे का?
हा अय्या.
मांडीवर बस रे आप्पा.
तुझ्या आईचा आपा आता बारका आहेच का तो?
मांडीवर बस रे आप्पा, ती पाळणं म्हणायला लाव म्हणजे
हा गाढवा इकडे हो,
आप्पा म्हणजे काय नाही तर आप्पा
माझं रडतं बाळतान.
जाऊ दे तिकडे
हो हो,
बाय. अरे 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 अरे,
तुम्हाला वाटलं मला काही मराठी कळत नाही?
आणि तुम्हाला कळतंय काय?
मग काय तर
अहो बाय, मग इतक्या उशीर तुम्ही असं कसं काय आम्हाला येड्यात काढलं?
पाहुणं, मी तुमची टिंगल केली थोडी.
हा आमचे अहो टिंगल कराय आम्ही तुमच्या आईचा नवरा आहे काय?
हा ए ए काळ्या तोंडाच्या नो भगुने तोंडाच्या नो
ए
ओ बाय,
खुशाला आला आणि वाकडं बोलता काय?
हा
तोंडात लावा, तोंडात ठेव.
आंध्र माझा काचू
ए काचू आल्या, कशाचा काचू?
ए
हे चाकू
हा काचू म्हणा की का
चाकू म्हणा मग.
नाही नाही चाकू म्हणायची काचूच म्हणलो.
चाकू? मला वाटलं काहीतरी वेगळंच म्हण.
तुम्ही भिवू नका आणि जागा सोडू नका.
ए
बायला बोलतो काय एकटी तर आहे बाय.
ए अजिबात नाही.
काय एकटी?
मग
काय लाज आबरू आहे का एकटी म्हणायला? हा
थांबा थांबा,
कशात बोट घातलं रे?
नाकात बोट घातलं
नाकात बोट घातलं?
मग काय तर
जॉय थांब थांब थांबा, भिवू नका, जागा सोडू नका.
बाय रे बाय. यार काय मारायली बाय
एकटी?
कुणाला?
हा ए एकटी दिसते का मी?
ओ बाय, मग
माझ्या पुरी आहेत की माहित नाही?
कुठं आहे त्या? आ मग बाहेर बोलवा की.
बोलवते की, थांबा की जरा.
हा बोलवा.
अगं आशा उषा बाळ बीबी शकुंतला.
लय भांडवल मोठं आहे लागाय,
ए भांडवल मोठं आहे म्हणजे भांडवल आहे काय ती?
म्हणजे तुमचा जरा गोतावळा
सारा जाऊ
घराणं मोठं आहे, घरा कुटुंब मोठं आहे.
हा कुटुंब मोठा आहे.
ह्या माझ्या मुली.
अरे वा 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 वा, या मुली काय त्या काय काय पेरणी आहे हो तुमची?
हा ए पेरणी म्हणजे काय रान आहे बाई?
म्हणजे एकसारखीच पिक दिसते ती.
अहो एकसारखी व्हायला आम्ही सख्याच बहिणी आहे की चौघी जणी.
अरे बापरे, सख्या बहिणी
मग काय तर सख्या बहिणी चौघी जणी, एक आई एक बाप, एका पाठी एक, एका पाठी एक, एका पाठी एक, अशा सख्या चौघी बहिणी.
आणि ती खालची मेली का राहिली?
म्हणजे
एका पाठीवर एक, एका पाठीवर एक म्हणताय की.
ए काय अकलीचा भाग आहे का?
आता म्हणला की तुम्ही बाय,
मग काय तर
मी मोठी, ही माझ्या पाठची, ती तिच्या पाठची, ती सगळ्यात लहान.
म्हणजे तुमचं झालं का ते, तुमचं झालं का ते, असं आहे होय.
हा असं असं आहे, असं आहे. हा पाहुणा तुम्ही बी चौघ पाच जण दिसताय.
मग आम्ही काय आ अहो आम्ही बी चौघच आहे.
तुमचा तोंडवा सारखा दिसतोय.
आई एकच आई.
एकच आई आणि बाप
हो पंच्याऐंशी.
हॅलो, ए वडून
त्याला का पाच पंच्याऐंशी
काय लागा काय?
का
काय आखलीचा भाग आहे का?
काय झालं?
बाप पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी
बाप ना हो.
अहो बाप पंच्याऐंशी. तुम
अरे आपला बाप लढायला होता मिलिटरीत, तेव्हा त्याचा नंबर बक्कल नंबर किती होता?
हा पंच्याऐंशी
मग मी नंबर सांगून टाकला या.
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी नंबर आहे काय?
मग तुला काय वाटलं बाप
काय नंबर आहे?
नाही नाही नाही
का आपल्या आईनं जत्रत लगीन लावून घेतलंय काय?
नाही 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 बकल नंबर सांगितलं.
हे?
आव आम्ही बी चौघ भाऊ आहे, चौघ.
चौघ भाऊ सक्क,
हो सक्क भाऊ,
हो
एका पाठी एक,
एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक.
हा अय
एका खाली एक, एका खाली एक.
म्हणजे ही जलमला का ती जलमला?
अरे एका पा एका
एका पाठीवर एका.
हा एका पाठीवर एक.
पाठीवर एक.
पाहुणा तुम्ही आलाय, कशासाठी आलाय?
हा हा आम्ही आम्हाला कार्यक्रम पाहिजे आणि आता दोन वर्ष झाले कार्यक्रम बंद आहेत.
हा लॉकडाऊनमुळे.
यंदा माझा वाढदिवस साजरा करायचा आहे.
बर
हम्म
हा शंभरावा
हा
<laughs>
शंभरावा.
काय
शंभरावा का पाचशेवा?
ए
कुशाल वाढदिवस साजरा करायचा
अण्णा आलाय का? अरे काहीतरी
राव वाढदिवसाचं वय
माझा आहे का आता ते
सांगायचं त्यां.
वय राहिलंय का तुमचं?
अरे वयाचा आणि त्याचा काय संबंध आहे?
एखादं हे म्हणलं तर जमल नाही काय?
काय
नालाय का हे म्हणजे काय?
एक काम करा, तुम्ही चौघ जण काय करा, इथं खाली बसा.
अहो हा हो आम्हाला काय कमी समजता का? टाटा बिर्ला अंबानी रोज माझ्या दुकानात उधार सामान नेते ती.
हा
बाई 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 लयच मोठी असा मी दिसती.
हा विचारा की.
मला माहित
टाटा बिर्ला अंबानी.
हो हो साबण साबण सकाळीच नेलाय
हा रोज
कुठला ते मोती साबण आलेला
हा ह्यांच्या दुकानात रोज असतात, रोज रोज एक मोठा मोठा माणूस असतो.
बर
दिवाळी
कशाला
अंबानी, अजून ते कोण कोण रे, टाटा बिर्ला, ओबामा,
टाटा बिर्ला.
कशाला कशाला पण?
रोज ह्यांच्या दुकानात असते ती. दाढी कठीण कराय
ती दुकान आहे होय रे माझं.
दुकान बदललं काय?
नवा काय मग
तुझ्या आईचा नाल आहे का? या मुली तुमच्या आहे का?
हा ही आहे ना ही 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 माझी मम्मी.
हा हा अरे वा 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 कसं काय मामी बरं
ए मामी लगेचच, याच्यामुळेच पाऊस पडला नाही.
मम्मी म्हणते तर नाही का कशात काय
का?
मामी लगेच.
आ मुलगी तुमची म्हणल्यावर मामी
आव पुढचं ऐकून घ्या शाहीर, पुढे या. ही आहे ना ही माझी मम्मी आणि मी तिची आई.
ही तुमची मम्मी. अरे आ उलट सुलट झालं.
हा
काय काय
देवाच घर पडला.
अरे घेर पडायची रिवर्स पडला या. ही तुमची कोण आहे आणि तुम्ही आम्हाला काय समजता काय बाई?
ही माझी मम्मी, मी तिची आई. का
हे आम्ही बी चौघ भाव आहे आणि ही ही
हा
हे कोण आहे?
माझा पप्पा आहे
हा
ही तुमचा पप्पा,
आणि ही माझा डॅडी आहे.
ती तुमचा डॅडी, ही पप्पा ही डॅडी.
हो हा हा त्यांच्या आईचा नवरा आहे मी.
पाहुणं तुम्ही त्यांचं कोण?
ए ए लगा काय येटाकडे काय?
शान्या सगळं एकच झालं की लागा,
अरे ते पप्पा मम्मी म्हणल्यावर
सगळं एकच झालं.
राहू द्या, तुम्ही एक काम करा.
हा
खा काय मग तुम्ही कशासाठी आला इथं?
तुम्हाला काय येतं का कार्यक्रमात? मग तेच म्हणलं आम्हाला काय.
अहो आमचा घराणाच कलावंत आहे.
अरे पण पुरी मुक्या दिसते त्यांना.
मुख्य नाही ते त्या गाणे म्हणत्या, डान्स करतात.
अरे बापरे, डास मारतात काय?
हा म्युन्सिपाल्टीत कामाला त्या फवारा घेऊन.
आमचे बी पोरं फवारा मारतात.
डास मारते ती का इथलं मुस्तुळ मारते ती?
हे म्हणले रे बाबा,
अहो त्या डान्स करतात त्या, ती आमच्या ठिकाणी या कार्यक्रम आहे, तुम्ही इथं खाली बसून घ्या.
आमचा एक पोरगा तुम्हाला ऐकायचा नाही.
कोणताही पोरगा काय येत आहे तुमच्या पोराला? आला असतं तर त्यांनी ह्या ठिकाणी गायलं नसतं का?
अहो एक नंबर त्या बोंबलावरनं गाणं काढलं.
ही पोर ह्यांनी ह्यांना गाणं येत आहे?
हो अहो मग काय, हे या आवाजाचा फोटो काढून नेलं,
हा फोटो काय तुमच्या बापाच्या बापानं काढलं होतं का फोटो?
कॅशेट असते का फोटो असते?
काय कॅसेट काढून नेलं.
मला एक सांगा, ह्यांना म्हणायला बरं जरा येत असेल तर म्हणा बरं, येत आहे काय तुम्हाला?
एक नंबर
त्याला येतय गेला,
श्रेयश
श्रेयस.
येतय ना,
येत आहे काय बोंबलाचं गाणं?
हो म्हणून दाखव त्यांना.
म्हणा बरं.
नवीनच बसवलेला त्यानं.
होय
दोन बोंबलाची जोडी
बर,
तव्यात भाजली,
वा वा वा.
अन जावई बसलाय जेवायला अन सासू पाजली.
अरे ह्याला वाडा, अरे ह्याला वाडा.
अरे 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 मला वाटलं जी पेरलं तीच उगणार आहे. मला वाटलं ती तर जरा शहाणा जलमला असेल.
का का हो?
हा जावई बसला जेवायला आणि सासू असं असतं का म्हणायचं?
हे काय झालं, ती लाजली म्हणताना तोंडात ही माश्या गेल्या होत्या.
म्हणजे
अहो ती बोबडाय हो, त्याला बोला येत नाही.
बोबडा आहे,
ती म्हणते जावाय बसला जेवायला, सासू लाजली.
लाजली म्हणायचं आहे त्यांनी.
हा त्याच्या तोंडात ती बोबड्यापणा म्हणलं ती दुसरंच निघून गेलं.
तुमचे गाणे जरा तिकडे पेटवून द्या. दुसरं कुणी आहे का गाणार?
हो
आहे का कुणी गाणार चांगलं एखादं हिंदी गाणं?
हो करण पाटोळे इधर आओ.
ही ही गाते ती काय हिंदी म्हणायचे बरं का, आता मराठी आम्हाला ऐकायचं नाहीये.
हो इधर आहे. आओ.
अहो आम्ही काय साधे गायक नाहीत राव.
बर
हा, आणि अशा शेअर शिट्टीत आमचे कार्यक्रम होत नाहीत.
अशा ठिकाणी होत नाही कुठे?
America, Pakistan, Japan, Thailand, London.
थांबा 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 थांबा,
बाप्पा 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 बाप्पा,
काय झालं?
तुला कालवणातलं मीठ कळतंय का?
आला का खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं.
आर पण इतकं लबाड बोलून बाया वांगाळ
एवढा लांब लांब तुमचे कार्यक्रम.
अरे त्या
बाया वांगाळ व्हायला लागले आपलं लबाड ऐकून.
त्याच्याशिवाय वजन पडत नसतंय.
ना ना हे बी बरोबर आहे रे.
हा हा काय
पाटोळे तुम्ही एक काम करा, ती जपान आणि पाकिस्तान आणि ती लंडन सगळं तिकडे राहू द्या. या ठिकाणी आम्हाला आमच्या मुलीला एक एक चुटका म्हणून दाखवा, या ठिकाणी एक झलक म्हणून दाखवा.
हो एक झलक. आता आम्हाला टायमिंग नाही पण थोडस म्हणून दाखवू.
नाही नाही म्हणावंच लागेल तुम्हाला, आमचा आग्रहच आहे तसा. तुमचा आवाज खूप सुंदर आहे.
ड्रायव्हरला सांग इमान बंद कर म्हणावं,
ए
का तिथे आपला जोडीदार कुठं आहे का?
इमान चालू करायला गेलाय, ती पुन्हा ढकलल्याशिवाय स्टार्ट होत नाही.
आमचे कार्यक्रम परदेशात असते, त्याच्यामुळे ती जरा मागे राहिला.
असं का? या ठिकाणी म्हणून दाखवा थोडस.
ए म्हणून दाखवायचं काय कोणची म्हणून?
हा मन मन मन
हिंदी.
हिंदी.
हा, हिंदी म्हणायचं आहे.
हम्म, ये मेरी जहर जुबी तुझे मालूम नहीं, ये मेरी जहर जुबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान. ऐका सत्यनारायणाची कथा.
याला लात घाल, याला लात घाल.
ए बाबानो, तुम्ही आला तरी कुठून असं?
काय झालं?
हा, एका एकी हिंदी गाणं चांगली कवाली चालली, मी सुद्धा बारीक तोंड करून ऐकते ह्यांच्याकडे, आणि एका एकी लगेच परला शिंदेकडे गेलाय होय तुम्ही.
काय झालं? हा, त्याच काय बाय,
ऐका सत्यनारायणाची कथा.
आता कार्तिक वारी जवळ आली.
हा,
हौशे नवशे, इंग्लिश बोलणारी, इंग्लिश बोलणारी, मराठी, हे त्यानं एकत्र केलं हो.
असं का?
इकडे
पान फाटलं ते पान फाटलं.
नालाय का हिंदी म्हणत म्हणत एकदम बारा बैलात रेडा सोडला काय.
यानं डवचलं माग काहीतरी केलं ना.
आणि हे
तुम्हाला कथा वगैरे येते का? कथा मराठी.
हा.